नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यात आले उत्पादक शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. सरसकट आले खरेदी न करणाऱ्या व्यापाऱ्यावर कायदेशीर कारवाई करणार, बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट पी सी भोसले यांचा इशारा. कोरेगावात व्यापक बैठक. कोरेगाव तालुक्यामध्ये आले व्यापाऱ्यांनी जुने आणि नवीन आले असा भेद न करता सरसकट आले खरेदी करावे. शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारे कोंडी करू नये. जर शेतकऱ्यावर अन्याय झाल्याची माहिती मिळाली तर तात्काळ आले व्यापारी विरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल. कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्याच्या हक्कावर बाधा आणून दिली जाणार नाही, असा थेट इशारा कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट पांडुरंग तथा पी सी भोसले यांनी दिला. बाजार समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये मंगळवारी दुपारी दीड वाजता आले व्यापारी, शेतकरी संघटना, विविध राजकीय पक्ष आणि संघटना पदाधिकारी आणि शेतकऱ्यांची संयुक्त बैठक ॲडव्होकेट भोसले यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी त्यांनी बाजार समितीची भूमिका स्पष्ट केली. उपसभापती दिलीप अहिरेकर यांच्यासह संचालक मंडळातील सदस्य उपस्थित होते. सचिव संताजी यादव यांनी बैठक आयोजित करण्यामागील भूमिका विशद केली. सध्या शेतकऱ्यांनी आले लागवडीकडे विशेष लक्ष दिले असून त्याला दर देखील चांगला मिळत आहे. असे असतानाही काही व्यापारी जुने आणि नवीन आले असा भेद करून शेतकऱ्याची कोंडी करत असल्याच्या सातत्याने तक्रारी येत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना यासह अन्य शेतकरी संघटनांनी देखील या विषयामध्ये लक्ष घातले आहे. त्यामुळे शेतकरी हितासाठी शेतकऱ्यांची शिखर संस्था म्हणून बाजार समिती लक्ष घालत असल्याचे ॲडव्होकेट भोसले यांनी स्पष्ट केले. जे आल्या जे आले व्यापारी नोंदणीकृत आहेत त्यांच्याकडे शेतकऱ्यांनी आले विक्री करावी. जे व्यापारी नोंदणीकृत नाही त्यांच्याकडे आले विक्री करू नये. एखाद्या व्यापाऱ्याने जाणीवपूर्वक अडचण निर्माण केल्यास अथवा जुना आणि नवीन असा भेद केल्यास तात्काळ बाजार समितीकडे तक्रार करावी. या व्यापाऱ्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल. वेळप्रसंगी गुन्हा दाखल करण्यास मागे पुढे पाहिले जाणार नाही, असा इशारा ॲडव्होकेट भोसले यांनी दिला. यावेळी झालेल्या चर्चेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, जिल्हाध्यक्ष राजू शेळके, जिल्हा उपाध्यक्ष अनिल गायकवाड, हनुमंतराव जगदाळे, कोरेगाव तालुका अध्यक्ष जीवन शिर्के, खटाव तालुका अध्यक्ष दत्तूकाका घाडगे, खटाव मान संपर्क प्रमुख शरद खाडे यांच्यासह कोरेगाव तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाचे संचालक अमरसिंह बर्गे, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख दिनेश बर्गे व शेतकऱ्यांनी अत्यंत कठोर शब्दात आपली भूमिका व्यक्त केली. कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही, असा थेट इशारा त्यांनी देऊन टाकला.
बाजार समितीचे माजी सभापती जयवंत घोरपडे, संचालक कल्याण भोसले, प्रमोद धुमाळ, राहुल निकम, अधिक माने, ॲडव्होकेट अमोल राशीनकर, केशव मदने, बापूसाहेब चव्हाण, विशाल शिंगटे, गोविंद कदम, आनंदराव जाधव, राहुल बर्गे, संजय बर्गे, सुनील निदान, हनुमंतराव भोसले, संजय चव्हाण यांनी चर्चेत भाग घेतला व बाजार समितीची भूमिका स्पष्ट केली.
बहिणीचं सोनं घाण ठेवून हे आल्याचं पीक या ठिकाणी केलं. शेतकऱ्याला मारायला कोण नाही असं नाही. एक तर काय झालं, दुष्काळ पडला, पाण्याची कमतरता होती, होतं ती पाणी दुसऱ्या तालुक्याने पळवून नेलं. त्यातनं ती ही पिक पिकं पिकवाय जगवायची हा शेतकऱ्याच्या मोठा प्रश्न निर्माण झाला होता. हे आलं आलं तुम्हाला दिसतंय, आज आज आलं शेतात आहे, पण त्यासाठी नुसतं आलं नाही तर त्यासाठी आम्ही लागणीचं ऊस काढली, ती दुसरं कुठलंही पीक केलं नाही. का तर आपण त्याला लाखो रुपये ते भांडवल घातले आणि ते लाखो रुपये भांडवल घालून ते आलं तरी तिथे जगावलं पाहिजे. म्हणजे नुसतं आल्याच आम्ही हे केलं नाही तर आमच्या पिकाचं पण तिथं बळी दिलाय. आमच्या पोराबाळांना सुद्धा आम्ही काय चार कपडे घ्यायचे म्हणलं तर सांगितले, बाबा ह्या वेळेस तुला नाही घेणार आम्ही, तुझं आलं निघालं तर हे करतो. आणि मी एवढं ही करून शेतकऱ्यांनी अन्याय सहन करून
आम्ही आज बारा जणांनी ह्या मार्केटला माल टाकला. टाकल्यानंतर जोपर्यंत नवा जुना संपत नाही तोपर्यंत बारा जणांचा माल विकला जात नाही.
मिक्स माल विकणार नाही.
तेव्हा आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही सगळ्यांना करायला लावा.
झालं तर सगळ्यांना काय अडचण नाही. मिक्स माल विकला जाणार नाही.
आम्ही तयार आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, सगळ्यांच्या बरोबर आहे, सगळ्यांचं झालं पाहिजे.
आमचा सॉर्टिंग करून सॉर्टिंग करून तो माल जायला लागला तर आमचा माल मिक्स घेणार कोण?
हा. हा.
आम्ही दहा जणांनी करून चालणार नाही,
ऐका
आम्ही वाशिम गोल्ड
आमच्या तरी पाहिजेत ना.
ऐका ह्या दुसरी अडचण अशी आहे,
वाशिम गोल्ड एक एक मिनिट थांबा. वाशिम गोल्ड टाकले म्हणजे हाऊसासाठी टाकले नाहीत, दोन जणांनी टाकल्यामुळे आमचा माल विकत नाही म्हणून त्यासाठी आम्ही टाकले. आम्ही कोट्यावधी रुपये कर्ज काढून टाकतोय, अशी परिस्थिती आहे.
ऐका, प्रतिस्पर्धक मार्केटला होत असतो.
हजेरी घ्या सगळ्यांची.
ऐका, प्रतिस्पर्धक हा मार्केटला होत असतो.
बरं का, तुम्ही सगळेजण सांगताय का नाही? मगाशी आम्ही तेच सांगितलं, नियम देणार, लायसन देणार आहे, आरटीओचं लायसन असू द्या कुठलं बी. मगाशी मी
ही पद्धत आता बंद झाली नाही तर पुढल्या वर्षी आल्याला व्यापारी फिराकणार नाही, एवढी लालेची लागण आहे. म्हणून आताची पद्धत बंद पाडायसाठी आमच्या बरोबर या.
निर्णय सगळ्यांना मान्य आहे का हो?
हात मान्य आहे का विचारतो सगळ्यांना?
मान्य आहे का सगळ्यांना हो?
मान्य असेल तर हात वर करा.
व्यापाऱ्याने हात वर करा.
कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शेतकरी संघटनेच्या सूचनेनुसार व शेतकऱ्यांच्या सूचनेनुसार आज आले उत्पादक व व्यापाऱ्यांची संयुक्तिक मिटिंग आयोजित केलेली आहे. या मिटिंगला आपण सगळे सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमतः सर्वांचे स्वागत करण्यात येत आहे. आता बाजार समितीकडं साधारणपणे पंचेचाळीस व्यापारी अधिकृत आहेत, म्हणजे ते त्या ठिकाणी त्यांचे लायसन धारक आहेत पंचेचाळीस. आता त्यामधले साधारणपणे दहा ते बारा असतील. आता आज आता कसं आहे, इथं आता मुदत कुणाला नाही, आता जो काही निर्णय होणार तो आजच होणार आणि तो निर्णय हा सर्व व्यापाऱ्यांना लागू करणार.
फक्त शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे, जे बाजार समिती ही पंचेचाळीस जे व्यापारी आहेत त्यांची लिस्ट शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांना देईल. ह्या पंचेचाळीस माझी वैयक्तिक म्हणजे बाजार समितीच्या वतीनं आमची विनंती आहे की ह्या पंचेचाळीस लोकांच्याकडेच फक्त व्यापार शेतकऱ्यांनी आलं जे पीक आहे त्यांच्याकडेच बाबा घालायचं, त्यांनाच विनंती आहे व्यापार करायला.
व्यापार करावा त्यांचा.
इतर जे बोगस आहेत किंवा त्यांचं लायसन धारक नाही त्यांच्याकडे कुणीही आल्याचं पीक द्यायचं नाही.
हा.
बरोबर आहे.
ही सगळ्यांना विनंती आहे. जर तुम्ही आता हे व्यापारी पंचेचाळीस आहेत आणि इथं हा निर्णय हा पंचेचाळीसांना लागू आहे आणि ज्यांचं लायसनच नाही त्यांना हे बंद करा की, ते जर नंतरचा विषय आहे.
होईलच.
आणि त्या फौजदारी केली जाईल.
आता जे आमच्या सोळा संचालक
नाही, त्याच्या फौजदारी केली जाईल.
बरं का, सोळा जे संचालक आहेत ज्या ज्या भागातले त्या भागामध्ये ज्या ज्या गावामध्ये कोण ज्या ज्याचं लायसन नाही आणि तो व्यापार करतोय, तो आल्याचं पीक घेतोय किंवा तो इतर व्यवसाय करतोय, ते बाजार समितीला कळवा.
हा, आणि तो व्यापार करतोय. हा,
बाजार समिती कायद्याप्रमाणे सहकार पणन कायद्याप्रमाणे एफ I R त्यांच्यावर लॉन्च करेल पोलीस
करेल.
ही या ठिकाणी आज व्हायचं होतं. आणि व्यापाऱ्यांना आज सक्त सूचना आहेत आणि कडक स्वरूपात की जी सरसकट आल्याचं जे आहे का नाही ते आजपासून हा निर्णय आजपासून झाला असं जाहीर हे सगळं. आणि सगळ्या जे पंचेचाळीस आहेत का नाही, जो झालेला आज निर्णय आहे तो पंचेचाळीस व्यापाऱ्यांना आम्ही पत्राद्वारे कळवणं आज हा सर्वांच्या उपस्थितीत निर्णय झालेला आहे. आणि याच्या जरी या निर्णयाच्या जो कोणी विरुद्ध जाईल त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई, कडक कारवाई केली जाईल. त्यासाठी आम्हाला सर्व शेतकरी आणि सर्व शेतकरी संघटनेनं सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. आणि यानंतर आता आम्ही पुढं सगळ्यांच्या सूचनेनुसार काटापट्टी असेल त्याचं पावती पुस्तक, परत आणखी ठराव पावती असेल, विसार पावती असेल, हे सगळं जी कायदेशीर ज्या कायद्याच्या चौकटीत बसणारे जे आहे नमुने ते आम्ही सहकार पणन असेल पुणे किंवा Mumbai A P M C market असेल किंवा गव्हर्नमेंटचं राज्य सरकारची काय ध्येय धोरणं असतील त्याप्रमाणे आम्ही इतर बाजार समितीच्या वतीनं सगळे ध्येय धोरणं आणि सर्व जो खरेदी विक्री किंवा बाजार समितीच्या अंडर जे व्यापार आहे तो आम्ही यापुढं अंमलबजावणीत आणू एवढी आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो.
इशारा पावती. अधिकृत दस्तऐवज.
आणि आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल सर्वांचं मी हो आम्ही
जोरात सांग.
ऐका
सर सगळीकडेच पत्रव्यवहार करणार आहे. आता जो निर्णय आमचा झालेला आहे तो सगळी फक्त आम्हाला जो बेकायदेशीरपणे अनधिकृत ज्याचं लायसन धारक नाही तो जर व्यापार करत असेल तर कृपया सर्वांनी आम्हाला त्या ठिकाणी कळवावं.
शेतकऱ्याने अवगत करावा आम्हाला.
त्याच्याविरुद्ध शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या पंचेचाळीस जे लायसन धारक आहेत त्यांनाच आलं आपलं पीक घालावं. आणि सरसकट ही जी लिस्ट आम्ही देतो सगळ्यांना, नाही नाही व्हॉट्सअपला नाही, शेतकरी संघटना देतो, परत पेपरला जाहीर करतो हे आणि जाहीर नोटीस सुद्धा आम्ही देतो.
येस. पेपरला जाहीर करा. ऐका, आज जे आमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आलेले आहेत आपले सगळ्यांचे, किंवा आमच्याकडं आम्ही शेतकरी प्रतिनिधी आहेत, व्यापारी प्रतिनिधी, त्या दोघा तिघांना ऍडमिट ऍडमिन करतो त्या ग्रुपचं, आणि त्या अनुषंगानं ती व्यापारी लिस्ट, त्याच्यावर त्याच्यावर परिपत्रक, त्याच्यावर बाजार समितीचा जो निर्णय आजचा असेल तो आदेश आणि.
हा त्यांच्यावर सगळ्यांना आम्ही देतो. आणि यापुढे व्यापाऱ्याची मिटिंग कुठली होणार नाही काय नाही, ह्यो आजचा झालेला निर्णयच आम्ही सर्क्युलर करू.
फायनल.